महापौर Meenakshi Shinde यांनी Eknath Shindeंची भेट घेतली आहे. नाराज Meenakshi Shinde यांनी काही दिवसांपूर्वी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता आणि त्यानंतर आता त्यांच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू झाले आहेत. Eknath Shinde यांच्या नंदनवन बंगल्यावर Meenakshi Shinde यांच्यासोबत बैठक झाली आणि याच बैठकीत Meenakshi Shinde यांच्या मनधरणीचे प्रयत्न झाल्याची माहिती मिळते. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. या संदर्भातले अधिक अपडेट्स आपण घेणार आहोत. रिजवान शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले आहेत. रिजवान, काय अधिक अपडेट्स आहेत?
सौरभ, नक्की आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने कार्यकर्त्यासाठी Meenakshi Shinde यांनी आपला महिला जिल्हा संघटक पदाचा राजीनामा दिला होता आणि ज्या पद्धतीने राजीनामा दिला कुठेतरी माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेचा विषय ठरला होता आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी थेट Meenakshi Shinde यांना आपल्या मुंबई येथील नंदनवन निवासस्थानी बोलावलं होतं. या ठिकाणी Meenakshi Shinde आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यामध्ये 1.5 तास जी आहे ती बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी Meenakshi Shinde यांची नाराजी दूर केल्याची बातमी जी ती समोर येत आहे आणि पुन्हा एकदा Meenakshi Shinde यांना जो जिल्हा महिला संघटक पद आहे तोही देण्यात येणार आहे अशी माहिती समोर येत आहे. त्यामुळे नाराजी जी आहे ती Meenakshi Shinde यांची संपलेली आहे आणि पुन्हा एकदा पक्षाला वाढवण्यासाठी Meenakshi Shinde सक्रिय होताना आपल्याला दिसून येत आहे. सौरभ,
निश्चितच रिजवान, या संदर्भातले अधिक अपडेट्स आम्ही तुमच्याकडनं घेऊ. तुर्तास धन्यवाद. दरम्यान आपण बघतोय Meenakshi Shindeni आता Eknath Shindeंची भेट घेतलेली आहे आणि आपल्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार आता त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न देखील झाला आणि त्यात शिंदे यशस्वी ठरले असं कळत आहे.